भरधाव आयशर टेम्पोची दुचाकीला पाठीमागून धडक लागल्यानं 14 वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सविस्तर वृत्त असं की सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अजिंठा बुलढाणा या राष्ट्रीय महामार्गावर वाढोणा गावाजवळ आयशर टेम्पो क्रमांक MH 19 CY 7646 ने मोटारसायकल दुचाकीला जोराची धडक दिल्यानं यामध्ये दुचाकीवरील 14 वर्षीय मुलगा व दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. वाढोणा येथे ऋषिकेश चिकटे वय वर्ष 14 हा गंभीर जखमी झाला होता. त्याचवेळी त्याला उपस्थित नागरिकांनी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा रात्री 1 वाजण्याच्या सुमारास मृत्यू झालाय. तर दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बुलढाणा येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांच्या आदेशावरून पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने, पोलीस कर्मचारी भालके, खरात, बीट जमादार प्रदीप सरडे यांनी घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा केलाय. पुढील तपास पारध पोलीस करत आहेत. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, Aaj 24 Taas, जालना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.